राष्ट्रीय गोसेवक नितीन महाराज गोगलगावकर यांचा रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीनं सत्कार संपन्न. आज प्रतिदिनी रुग्ण हक्क संरक्षण समितीचा संविधान गौरव पुरस्कार सत्कार समारंभ सोहळा सव्वीस नोव्हेंबर हा दिवस देशभरात सामाजिक, सांस्कृतिक व विविध समाजोपयोगी कार्यक्रम घेऊन साजरा करण्यात येतोय. त्यानिमित्त परभणी जिल्हा रुग्ण हक्क संरक्षण समिती महाराष्ट्राच्या वतीनं ही शहरातील पत्रकार भवन इथं राज्यस्तरीय संविधान गौरव पुरस्काराचं आयोजन करण्यात आले. या सत्कारामध्ये विशेष सत्कार परभणी जिल्ह्यातील सुप्रसिद्ध राष्ट्रीय गोसेवक, वारकरी सेवक नितीन जाधव महाराज गोगलगावकर यांचा सामाजिक, आध्यात्मिक, धार्मिक, गोरक्षण, गोरक्षक, गोपालन, गोसेवकांसाठी कार्य करणारे तसेच मतदानाचा टक्केवारी वाढावा यासाठी विविध ठिकाणी जनजागृती अभियान उपक्रम राबवणारे तसेच नव्यानं नियुक्त तीर्थक्षेत्र क दर्जा प्राप्त श्री क्षेत्र खंडोबा मंदिर मल्हारगड संस्थान देवगाव फाटा ट्रस्टचे वार्षिक सभासदपदी निवड झाल्याबद्दल विविध कार्याबद्दल सत्कार व स्वागत करण्यात आला. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इंजिनियर आर डी मगर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सत्तार इनामदार, ॲडव्होकेट निलेश करमुडी, शिवाजी चव्हाण, रेणुका बोरा, खदीरलाल हशमी, प्रमोद कुटे आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्रभरात सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या चाळीस महिला व पुरुषांचा संविधान गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. आज संपन्न झालेल्या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, उपाध्यक्ष शेख सरफराज यांनी केले होते, तर सूत्रसंचालन प्राध्यापक राजकुमार मनवर यांनी तर आभार प्रदर्शन शेख सरफराज यांनी केले.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.